नमस्कार, tv9 मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. पाहूया देश महाराष्ट्र. पहिलीच बातमी आहे कोल्हापूरमधून. महालक्ष्मी मंदिरामध्ये तोकड्या कपड्यांवर प्रवेश बंद अजूनही कायम आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आपल्या निर्णयावर ठाम आहे. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरामध्ये ड्रेस कोडवरून आता वाद निर्माण झालाय, मात्र देवस्थान समिती अजूनही यावर ठाम आहे. लोकांना आम्ही आवाहन करतोय असं देखील देवस्थान समितीनं म्हटलंय. भाविकांसाठी चेंजिंग रूमची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. देवस्थान समितीनं ही माहिती दिली आहे. भाविकांचं मनपरिवर्तन आम्ही करू, तोकडे कपडे घातलेल्यांना मंदिरामध्ये प्रवेश नाहीच अशी भूमिका देवस्थान समितीनं घेतलेली आहे. कोल्हापुरात तृप्ती देसाईंचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी तृप्ती देसाई यांचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी जाळलाय. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांच्याकडून. विजय, तोकडे कपडे घालून मंदिरामध्ये येऊ नका असं मंदिर समितीनं म्हटलेलं आहे आणि अजूनही मंदिर समिती या निर्णयावर ठाम आहे.
नक्कीच निखिला, देवस्थान समिती या सगळ्यावरती ठाम आहे, पण त्यांनी आधीपासूनच सांगितलं होतं की जे भाविक आहेत तोकड्या कपड्यामध्ये आले त्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी चेंजिंग रूम आहे ते.
विजय, आवाज येत नाही तुमचा, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते. मात्र कोल्हापूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. मंदिर समिती मात्र आपल्या निर्णयावर ठाम आहे. तृप्ती देसाई यांनी या सगळ्याचा विरोध दर्शवला होता आणि यामुळे संतप्त झालेल्या हिंदुत्ववादी संघटनांनी आज तृप्ती देसाई यांचा प्रतिकात्मक पुतळा झालेला आहे. मात्र नवरात्रीमध्ये तोकड्या कपड्यांमध्ये भाविकांनी येऊ नये असं आवाहन देवस्थान समितीकडून करण्यात आलंय.